खऱ्या अर्थाने एक नेत्रदीपक न भूतो न भविष्यती अशी कबड्डी स्पर्धा मित्रांनो पुन्हा होणे नाही. एक जबरदस्त दैदित्यमान नेत्रदीपक अशी कबड्डी स्पर्धा आज आपल्याला बघायला मिळाली आणि त्या कबड्डी स्पर्धेमधील बत्तीस संघांचा सहभाग होता आणि त्या बत्तीस संघांमधून हे भाग्यशाली आणि भाग्यवान दोन संघ अंतिम फेरीमध्ये दाखल झालेले आहेत. तर कोणता संघ या अंतिम फेरीमध्ये अर्थातच अंतिम विजेतेपद या सामन्यामध्ये पटकावेल हे पाहणं मात्र रोमांचक ठरणार आहे. आपण पाहतोय चढाईकरिता रोहन पाटील एक जबरदस्त चढाई पाहत आहेत. सात विरुद्ध एक असा डिफेन्स असताना बोनस गुणाचा प्रयत्न केला आणि सक्सेसफुल ठरतोय. प्रत्युत्तर दाखल निखिल शिर्के. हा देखील एक जबरदस्त आणि धारदार चढाईचा जादूगर म्हणून जाणला जातो मित्रांनो. तर डोक्यावरती उन्हाचा भर आणि अंगावरती घामाची धार, अहो तापलेल्या या भुईचा मार आणि तरी कोणी ना घेई माघार, असा हरजीतीचा कबड्डी खेळ आणि हरला तरी आहे बेहतर. अरे चिडून अजला तू जिंकशील परी मनातून तू हरशील, असा कबड्डीचा खेळ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि आपण सारे कबड्डीच्या धरती रसिक वर्ग या कबड्डीचा अगदी मनमुराद पद्धतीने आनंद घेत आहे. मी धन्यवाद देईल पुन्हा एकदा सामन्याच्या अंतिम क्षणी शिवतेज मित्रमंडळ व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी श्रीवर्धन तालुका, आपण आमच्या श्रीवर्धनकरांकरिता एक अत्यंत महत्वाची आणि नेत्रदीपक अशी कबड्डीची रजनी या ठिकाणी आयोजित केली. तर निश्चितच या यावेळेस आपल्याला बघायला मिळतोय. आज कबड्डी प्रेमी आमचे मित्र निखिल शेडगे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे, आपल्याला देखील धन्यवाद असेल. खऱ्या अर्थाने कबड्डीवरती नितांत प्रेम करणारे व्यक्तिमत्व खास मुरुडहून या ठिकाणी कबड्डी खेळावरती असलेलं प्रेम दर्शवत या ठिकाणी उपस्थित झालाय. आता माझा प्रत्युत्तर देतोय. प्रत्युत्तर दाखल सज्ज झालाय रोहन पाटील. प्रत्युत्तर दाखल निखिल शिर्के आपल्याला बघायला मिळतोय. थर्ड रेड तिसरी चढाई, रेड व्हॅलिड करणं बंधनकारक असणार आहे. बघूया कितपत गुण टिपतोय. खोलवर चढाई करावी लागेल. यावेळेस मात्र ऍडव्हान्स इसे कहते हैं दोस्तों. खऱ्या अर्थाने मित्रांनो वाघाच्या जबडात घालून हात मोजील तयाचे दात, हीच खरी मर्द मराठ्याची जात. निश्चितच मित्रांनो डीप रेड केली आणि एक गुणाची निश्चितच कमाई आपल्या संघाकरिता करतोय. प्रत्युत्तर दाखल थर्ड रेडला रोहन पाटील. का यावेळेस रोहन सक्सेसफुल होईल? काय घडतंय काय बिघडतंय हे पाहणं मित्रांनो रोमांचक ठरणार आहे.
एक संयमी अशी फळी आपल्याला बघायला मिळते मातृछाया कुर्डुस संघाच्या माध्यमातून. आणि मात्र सरेंडर रेड यावेळेस मात्र थर्ड रेड करता सज्ज झाला. थर्ड रेड नसेल, माफ करा मित्रांनो. तीन खेळाडू मैदानामध्ये असेल, सुपर टॅकलची नामी संधी असेल, परंतु जर निखिल सारख्या खेळाडूला सुपर टॅकल झाली तर मात्र निश्चितच प्रचंड मनोबल वाढणार आहे. ते अर्थातच जय हनुमान धेरंड संघाचं. सैरा वैरा धावतो उजव्या कोपऱ्यामधून डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई बहादर. यावेळेस मात्र यावेळेस मात्र निश्चितच लोणाचा बोजा दिला जातो आहे अर्थातच जय हनुमान धेरंड या संघावरती. आता मात्र पहिल्या लोणाचा बोजा घेऊन पुन्हा एकदा सज्ज झालाय हा स्मित पाट स्मित म्हात्रे. एक जबरदस्त मोहरा आहे मित्रांनो. जरी सडपातळ बांधा असला तरी तर प्रचंड क्षमता ताकद या खेळाडूमध्ये आहे. स्मित मात्र माघारी परंतु प्रत्युत्तर दाखल निखिल शिर्के. प्रचंड क्षमतेचा हा चढाई बहादर. कोणत्या क्षणी सामन्याला झोकून देण्याची क्षमता ज्याच्यामध्ये आहे असा निखिल शिर्के. प्रत्युत्तर देतोय सुमित पाटील. एक जबरदस्त खेळाडू आहे मित्रांनो. याचा खेळ रायगड जिल्ह्याने पाहिलाय. बघा यावेळेस किती प्रयत्न करतोय की सात गड्यांना झुंज द्यावया मैदानी उतरे एक गडी आणि विजयी क्षण तो खेचून आणतो, आवाज गुंजतो कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. आता मात्र सुमित शिर्के याला निदान रेषेवरती अडवलं जात आहे.
पॉइंट कुडूस.
थोडसे चॅलेंज होतं सुमित करिता, परंतु असे अनेक चॅलेंज ज्या खेळाडूंनी स्वीकारले आणि अजूनपर्यंत या मैदानामध्ये तितक्याच ताकदीनिशी उभा आहे. खऱ्या अर्थाने सुमितचं मित्रांनो कौतुक करावं तेवढं कमी आहे.
निखिल शिर्के. एक शांत संयमी वातावरणामध्ये सुरू असलेला सामना आपल्याला बघायला मिळतोय. दहा आणि एक नऊ गुणांनी आघाडीवरती असेल मातृछाया कुर्डुस. आपण पूर्वार्धातला हा सामना पाहतोय. उत्तरार्धातला खेळ मित्रांनो अजून बाकी आहे. आता मात्र थर्ड रेड, थर्ड रेड करता या नवोदित खेळाडूला या ठिकाणी संधी दिली जाते. बघूया कितपत या संधीचं सोनं करतोय. बोनस गुण ऑन असणार त्याच्याकरिता. यावेळेस मात्र सुमित शिर्के समोर उभा ठाकला, जणू काही सह्याद्रीचा सह्य केला, हा श्वास रोखून खेळा. जबरदस्त पकड.
मग सुमितचे पॉईंट मारला. अरे सुमितचे पॉईंट मारला रे. वाढेल वाढेल, नको टेन्शन. ओके ओके, हा एक हे रेट झाल्यानंतर देतो.
आता मात्र थर्ड रेड निखिल शिर्के या खेळाडूला जेरबंद करणं काय सहज शक्य होईल? निश्चितच झालंय. जोपर्यंत समीर हिरवे, सुमित पाटील हे खेळाडू मैदानामध्ये आहेत तोपर्यंत मित्रांनो या सामन्यामध्ये कोणताही बदल घडू शकतो. रोख रक्कम चव्वेचाळीस, तृतीय चतुर्थ बावीस बावीस असं पारितोषिक. हे चार संघ मात्र बक्षिसास पात्र झालेले आहेत, परंतु हे दोन संघ आता मात्र अस्तित्वाची लढाई देत आहेत. प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण ठरणार याकरिता ही झुंज आपल्याला बघायला मिळते कुर्डुस विरुद्ध धेरंड या दोन संघांच्या दरम्यान.
जबरदस्त खेळ मातृछाया कुर्डुस संघाच्या माध्यमातून. मध्यंतरातून पूर्वार्ध होत आहे.
समीर हिरवे याच्यावर खरोखरच नजर आहे. त्यामुळे सर्व कबड्डी रसिकांच्या एक सुंदर असा डिफेंडर आजच्या या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळालं. परंतु तितकाच तोला बोलाचा चढाई बद्दल आहे तो निखिल शिर्के, ज्यानं अनेक मैदानं रायगडची गाजवली आहे, परंतु या ठिकाणी टक्कर होऊ शकली नाही, या ठिकाणी टक्कर होऊ शकली नाही आणि या ठिकाणी गुण कमवलाय. मनोज बेंगाळ चढाईस पाहायला मिळतोय, त्याच्याकडे नक्कीच काही अपेक्षा असतील, बोनस पार करण्याचा प्रयत्न केला जाईल, परंतु या ठिकाणी एक सुपर डुपर रेड होणं अपेक्षित आहे ती म्हणजेच जय हनुमान धेरंडसाठी. परंतु एक एमटी चढाई नक्कीच तुम्हाला थोडंसं मागे घेऊन जाणार आहे. या ठिकाणी सुपर टॅकल ऑन आहे ते म्हणजेच जय जय हनुमान धेरंडसाठी. या ठिकाणी खरोखरच काय होतंय ते पाहायचंय. जर काय पकड झाली तर नक्कीच दोन गुणांना एक आत्मविश्वास बळवणार आहे ते म्हणजेच जय हनुमान धेरंडचा. परंतु या ठिकाणी निखिल शिर्के प्रयत्न करतात आणि या ठिकाणी सुंदर पकड, सुपर टॅकल ऑन आहे आणि या सुपर टॅकलचा फायदा नक्कीच या ठिकाणी या ठिकाणी जय हनुमान धेरंड घेते का निखिल, परंतु निखिलला सुंदर पकड दिले जर्सी नंबर थ्री न. खरोखर सांगतोय शंभर टक्के योगदान दिलं जाते दोन्ही संघांकडून, इतकं जबरदस्त मातृछाया कुर्डुस या ठिकाणी एक चांगली लढत देण्यामध्ये या ठिकाणी धेरंड यशस्वी ठरतोय का ते पाहायचं. एक सुपर टॅकलचा नक्कीच आत्मविश्वास दुणावणार दुणावणार आहे तो म्हणजे धेरंड या संघाचा. सुमित शिर्के याची चढाई या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. त्याच्यासमोर तीनचा डिफेन्स परंतु चारचा डिफेन्स आहे. एक सुपर टॅकलनं नक्कीच या सामन्यामध्ये जान निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाईल, परंतु ते म्हणजे धेरंडसाठी. परंतु एक एमटी चढाई करतो माघारी परतोय, नक्कीच एक वेगळी रणनीती या ठिकाणी आखली आहे ती म्हणजेच धेरंड या संघाने आणि चढाईसाठी पाहायला मिळतोय जर्सी नंबर एक.
आता मात्र अंतिम टप्प्यामध्ये हा सामना येतोय. अर्थातच उत्तरार्धातला खेळ आता मात्र मित्रांनो आपण अनुभवणार आहोत. मातृछाया कुर्डुस विरुद्ध जय हनुमान धेरंड. अदनान औसेकरचा यावेळेस काहीसा वेळ करून धरण्याचा प्रयत्न, मात्र माघारी करतोय. प्रत्युत्तर दाखल मनोज मेंगा एक प्रचंड वेगवान असा चढाई पाहतोय, माघारी परततोय.
One point Dheran. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. पंधरा सहा सहा पंधरा.
शेवटची पाच मिनिटं असेल सामना संपायला. खऱ्या अर्थाने अंतिम टप्प्यामध्ये येणारा हा खेळ आपण या ठिकाणी पाहतोय. सुमित शिर्के आता मात्र थर्ड रेड. यावर बघूया निखिल शिर्के कितपत एफर्ट्स घेतोय. आतापर्यंतचे एफर्ट्स म्हणजे मित्रांनो लाजवाब, परंतु ह्या अंतिम क्षणी घेतलेले एफर्ट्स निश्चितच या सामन्यामध्ये खऱ्या अर्थाने दिशादर्शक ठरणार आहेत. यावेळेस मात्र सुमित पाटील जबरदस्त पकड.
One point Dheran.
मी विनंती करतोय की प्रसाद पाटील, रामचंद्र काळदासे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचंय.
काशीनाथ गुरु, आपण व्यासपीठाकडे या. काशीनाथ गुरु. प्रशांत पाटील यांचा सत्कार केला जातोय. आज सायंकाळपासून या ठिकाणी आपल्या सेवेवर रुजू असून सायंकाळपासून या ठिकाणी त्यांनी सेवा दिली आहे, त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. तसेच रामचंद्र काळवसे यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केला जातोय.
स्क्रीनवर बघ. नऊ पंधरा.
धन्यवाद.
पंधरा आणि नऊ.
आजच्या या स्पर्धेचं जे काही छायाचित्रण झालंय, व्हिडिओग्राफी झाली आहे, त्याबद्दल जीवन ग्राफिक्सचे मालक जीवन सरांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यायचे. आपला या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. जीवन ग्राफिक्स इंदापूर. तसेच या स्पर्धेच्या निमित्तानं रायगड ऑफिशियलचे मालक विप्रव म्हात्रे आपला सुद्धा सत्कार या ठिकाणी केला जाणार आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी श्रीवर्धन शहरामध्ये आलात आणि या श्रीवर्धनचं एक वेगवेगळे व्हिडिओ आपल्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला पाहता आले. जीवन सर, आपण पुढे यायचे. खरोखरच सुंदर असं त्यांच्या माध्यमातून व्हिडिओज आपल्याला उद्यापासून पाहायला मिळतील. या स्पर्धेच्या निमित्तानं आज त्यांनी केलेले शूट नक्कीच आपल्याला सर्वांच्या संस्मरणात राहणार आहे. त्यामुळे नक्कीच त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जातो जीवन ग्राफिक्सच्या माध्यमातून जीवन सरांचं. तर विक्रम म्हात्रे की ज्यांना खरोखरच आपल्या रायगड कबड्डीला एक वेगळी एक वेगळी दिशा दिली, ते म्हणजेच विक्रम म्हात्रे यांचा या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे. रायगड ऑफिशियलचे मालक युट्यूबर विप्रव म्हात्रेनं खरंच जिद्दीनं आपलं स्वतःचं चॅनल निर्माण केलं आणि आपल्या रायगड जिल्ह्यातील सर्व कबड्डी त्यांच्या माध्यमातून आपण दर वेळी पाहत असतो. त्या विक्रम म्हात्रे यांचा या ठिकाणी सत्कार केला जातो.
खरोखर मित्रांनो, विप्रवची सुरुवात अगदी शून्यातून झाली होती. फक्त आणि फक्त कबड्डीवरची आवड म्हणून त्यांनी सुरुवात केली आणि त्या आवडीने निश्चितच मित्राला या ठिकाणी चांगलं व्यासपीठ मिळवून दिलं. धन्यवाद विप्रव.